कोकणातील शिमगा उत्सवात अनेक रूढी व परंपरा पाहायला मिळतात. खेडच्या शिमगोत्सवात मढ काढण्याची परंपरा आहे. मढ म्हणजे प्रेतयात्रा. गेली अनेक वर्ष ही परंपरा जोपासली जात आहे. होळी पौर्णिमेच्या रात्री ही परंपरा जोपासत खेडमध्ये मढ काढण्यात आलं. ईडा पीडा टळावी अशी प्रार्थना या माध्यमातून देवी पाथरजाईच्या होमामध्ये मढ दहन करत भक्तांनी केली. यावेळी शेकडो तरुणांसह अनेक भक्त मंडळी यावेळेला उपस्थित होती. खेड शहरातील देवी पाथरजाई देवीच्या शिमगोत्सवात होम लागला की खेड शहरातील हनुमान मित्र मंडळ व परिसरातील सर्व तरुण वर्ग एकत्र येऊन मढ काढतात. मढ म्हणजे प्रेतयात्रा. खेड शहरातील शिमग्यातील ही प्रेतयात्रा पाहायला अगदी पुणे, मुंबईहून चाकरमानी मोठ्या हौसेने येतात. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा असं म्हणत हे मढ काढण्यात येतं. खेड शहरातून प्रेतयात्रा काढली जाते. काही लोक ही प्रेतयात्रा रस्त्यात ठेवून खूप जोरजोराने प्रेताजवळ रडताना देखील पाहायला मिळतात. आलेले किंवा येणारे अनिष्ट दूर व्हावे यासाठी हे मढ काढलं जातं. याबाबत ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलंय की हुताशनी पौर्णिमेच्या शिमग्याच्या वेळी ही प्रेतयात्रा संपूर्ण शहरातून काढली जाते. याचे कारण एकच, ते म्हणजे खेड शहरावरती अनिष्ट येऊ नये, इडापिडा टळावी, त्याचा बंदोबस्त व्हावा. गेल्या शंभर वर्षाहून अधिक काळ ही परंपरा जोपासली जात आहे. हे मढ म्हणजे प्रेतयात्रा. खेड शहरातून संपूर्ण फिरवल्यानंतर ज्या ठिकाणी देवी पाथरजाई देवीचा होम लागतो त्या होमामध्ये हे मढ दहन केलं जातं.
गर्दी या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी असते. आजचा होमाचा दिवस आहे आणि आजपासून पुढे पाच दिवस शिमगा आहे. आजच्या या होमाच्या दिवशी हुताशनीची प्रेतयात्रा काढली जाते. आपण हे बघत असाल, या ठिकाणी प्रेतयात्रा आहे. या सगळ्या आपल्या इथल्या आबालवृद्ध ही प्रेतयात्रा काढतात. याच्या मागचा उद्देश एकच आहे की आमच्या खेड शहराला लागणारी जी नजर आहे किंवा जी इडापिडा आहे ही दूर व्हावी, यासाठी हे मढ या खेड शहरातल्या सगळ्या दिशेला फिरवलं जातं आणि शेवटी सर्वात आपल्या ह्या होमामध्ये त्याचं दहन केलं जातं. ही प्रथा आमच्या अनेक वर्षापासूनची पूर्वापार सुरू आहे आणि ती प्रथा आम्ही जपलेली आहे. आमचे सिनियर या ठिकाणी आहेत, त्यांनी या ठिकाणी ही प्रथा सुरू केली होती, आता आम्ही करतो आहे आणि आमच्यानंतर ही तरुण पिढी या ठिकाणी करेल. परंतु ही एकमेव प्रेतयात्रा या खेडमधली, कोकणामधली ही शिमग्यातली अतिशय नावाजलेली आणि बघण्यासारखी आहे. तर यासाठी हनुमान मित्र मंडळ जे आहे जे गेले अनेक वर्ष या सगळ्या प्रेतयात्रेचं आयोजन करतं आणि सगळ्या चित्ररथाचं आयोजन करतं. असा खेडचा शिमगा आम्हाला या ठिकाणी साजरा करताना आनंद होतो.
आणि आम्ही आम्हाला नशीबवान समजतो की आम्ही कोकणामध्ये जन्म घेतलाय. कोकणातला शिमगा जगात भारी आहे हे आमच्या खेडवर या ठिकाणी सिद्ध होत आहे. हनुमान मित्र मंडळाचा.
आज होळीच्या दिवशी हनुमान मित्रमंडळाच्या वतीने हुताशनीची प्रेतयात्रा ही संपूर्ण शहरामधनं फिरवली जाते आणि तिचं दहन ज्या ठिकाणी पाथरजाईचा होम लागतो त्या होमामध्ये त्याचं दहन केलं जातं. ही परंपरा आमच्या पूर्वजांपासून चालू आहे आणि गेले कित्येक वर्ष हा खेडचा शिमगा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला आहे आणि त्या शिमगा उत्सवासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या खेडमधल्या माहेरवासिनी आहेत त्या सर्व शिमग्याला येत असतात. सर्व पाहुणे मंडळी या खेडमध्ये शिमगा पाहण्यासाठी येतात. हा संपूर्ण कोकणामधला आगळा वेगळा शिमगा उत्सव आपल्याला खेडमध्ये बघायला मिळतं मिळतो. होळीच्या दिवशी प्रथमतः हुताशनीची प्रेतयात्रा म्हणजेच मढं काढलं जातं आणि त्याच्यानंतर पुढचे पाच दिवस त्या ठिकाणी चित्ररथ, विविध चित्ररथ या ठिकाणी निघ निघतात आणि रंगपंचमीला त्या ठिकाणी सांगता होते. त्याचप्रमाणे त्या सांगता समारंभ हा पाथरजाई देवीची सीमा सोडवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पूर्ण झाला की या शहरातला शिमगा उत्सव संपूर्ण पूर्ण होतो. अशा प्रकारे चांगल्या उत्साहामध्ये सर्व खेडवासीय ह्या उत्सवामध्ये भाग घेत असतात.